नमस्कार मंडळी, मी तन्वी, तुमचे तन्वीज रसोईमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मूग डाळीचा हलवा ही रेसिपी बघणार आहोत. आता मला माहितीच आहे आपल्यापैकी बऱ्याच जणांचा मुगाचा हलवा हा खूप फेवरेट असतो. मला सुद्धा खूप खायला आवडतो मुगाचा हलवा. पण आज जी आपण मूग डाळीचा हलव्याची रेसिपी बनवणार आहोत ती खूपच सोपी रेसिपी आहे आणि तसंच त्यामध्ये आपण
डाळ न भिजवता
तसंच आपल्याला माव्याची आणि दुधाची सुद्धा अजिबात गरज लागणार नाहीये. फक्त मूग डाळ, पाणी आणि साखर या तिघांचा उपयोग करून आपण हा हलवा येथे बनवणार आहोत.
आणि एवढा जबरदस्त मुगाचा हलवा बनला जातो.
अगदी साधीच टेक्निक आहे, एकदम परफेक्ट टेक्स्चर येणार आहे, दाताला लागणार सुद्धा नाही.
थोडक्यात खूप खमंग आणि चविष्ट होतो हा हलवा.
चला तर पटकन रेसिपीकडे वळूया. मूग डाळीचा हलवा बनवण्यासाठी मी येथे अर्धा कप मूग डाळ घेतलेली आहे आणि वजनी प्रमाण बघायला गेलं तर बरोबर शंभर ग्रॅम ही मुगाची डाळ येथे झालेली आहे. तर आता आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेऊया. त्यासाठी मी एक खाली बाउल घेतलेलं मोठं, वरती गाळणी घेतलेली आहे आणि पाणी घालून व्यवस्थित स्वच्छपणे डाळीचा जो सफेदपणा असतो आणि त्याच्यावर काही जे पावडर वगैरे असेल ती सगळी निघून जाईल ह्याप्रमाणे मी ही डाळ धुवून घेते. आपण ही डाळ स्वच्छ चोळून घेऊया. तर येथे आपली डाळ स्वच्छपैकी धुवून झालेली आहे. आता काय करायचं आहे, ह्याच्यातलं पाणी व्यवस्थितपणे सर्व नितळवायचं आहे आणि एक आपल्याला डिश घेऊन त्यावर कोरडा कपडा घ्यायचा आहे स्वच्छ आणि ही डाळ आपल्याला त्यावर पसरवून घ्यायची आहे. तर ही सगळी डाळ आपण ह्या कापडावर काढून घेऊया
आणि त्यातलं सर्व पाणी शोषलं जाईल.
याप्रमाणे तिला पसरवून घेऊया. आता आपल्याला डाळ जरा लवकर सुकवायची आहे, त्यासाठी काय करायचं आहे, अजून एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि त्यावर सुद्धा आपण ती व्यवस्थित पुसून घ्यायची आहे सर्व डाळ. तर ही स्वच्छपणे मी एक हाताने दाबून घेते सगळीकडे, म्हणजे आपली जी डाळ आहे ओलसर ती व्यवस्थितपणे सुकी होऊन जाईल. आपल्याला ज्याप्रमाणे व्यवस्थित सुकवता येईल त्याप्रमाणे आपण ही डाळ सुकवून घेऊया. आता कपडा काढून घेतलेला आहे आणि पुन्हा खालचा कपडा सुकाच होता, दोन तीन लेअरचा होता, त्यामुळे पुन्हा या कपड्याने मी ही डाळ कोरडी करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, एका बाजूला मी ऑलरेडी कढई गरम करून ठेवलेली.
ही डाळ सुकेपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्याचा रंग आपल्याला हलकासा बदललेला दिसला पाहिजे.
आणि दुसरी टीप म्हणजे काय, मूग डाळीचा हलवा बनवताना गॅस हा मंदच असला पाहिजे. आपल्याला ही डाळ तोपर्यंत भाजायची आहे जोपर्यंत ह्या डाळीचा रंग थोडासा डार्क ब्राऊन होईपर्यंत बदलेल, इथपर्यंत आपल्याला ही डाळ भाजायची आहे. तसंच ह्या डाळीचा सुगंधसुद्धा लगेच पसरतो आपल्या पूर्ण घरामध्ये. आता तुम्ही बघू शकता एक चार ते पाच मिनिटापर्यंत मी ही डाळ भाजलेली आहे आणि त्याचा रंग थोडा थोडा बदलायला सुरुवात झालेला आहे. तशीच डाळ सुकीसुद्धा झालेली आहे, त्याचे दाणे एकमेकांपासून वेगळे झालेले आहेत आणि त्याचा सुगंधसुद्धा पूर्ण घरभर सुटलेला आहे, ती तुम्ही जवळून बघू शकता. आता ही डाळ काय करायची आहे, आपल्याला एका डिशमध्ये थंड करण्यासाठी ठेवून द्यायची आहे.
ही डाळ थंड होऊन मिक्सरला लावेपर्यंत आपण दुसरीकडे एक तयारी करून घेऊया. आपण साखरेचं पाणी तयार करून घेऊया येथे. तर येथे मी अर्धा कप डाळीसाठी अर्धा लिटर पाणी घेतलेले आहे. माझं दोनशे पन्नास मेजरचं कप आहे, असे मी दोनदा हे कप ओतून घेतलेले आहे. तुम्ही पाण्याच्या बॉटलने सुद्धा याचं मेजरमेंट घेऊ शकता. आता आपण ह्यामध्ये अर्धा कप आणि त्यापेक्षा थोडी जास्त साखर घालून घेऊया आणि तसंच मी येथे फूड कलर टाकलेला आहे आणि वेलची पूडसुद्धा आपण ह्यामध्ये घालून घेऊया. आता हे पाणी आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे आणि साखर विरघळेपर्यंत त्याला छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे. तर येथे आपल्याला साखरेचा एकदम घट्ट पाकसुद्धा करायचा नाही आहे, फक्त साखर विरघळल्यावर त्याला एक उकळी आली की गॅस लगेचच बंद करून घ्यायचा आहे. सतत ढवळल्याने आपली साखर आता येथे संपूर्णपणे विरघळलेली आहे पाण्यामध्ये. आता फक्त काय करायचं आहे, एक पाण्याची उकळी आली ना
तर गॅस लगेचच बंद करून घ्यायचा आहे.
आता हे आपण पाणी बाजूला ठेवूया. येथे आपली डाळ थंड झालेली आहे. आता ही मिक्सरमध्ये थोडीशी मीडियम अशी भरडसर दळून घ्यायची आहे. तर येथे आपली डाळ बारीक करून झालेली आहे. डाळ झाल्या झाल्या लगेचच मिक्सरचं झाकण उघडायचं नाही, कारण की ती कारण डाळीची पावडर ही लगेच बाहेर उडून जाते. त्यासाठी दोन मिनटं थांबून मगच आपल्याला झाकण खोलायचं. तुम्ही बघू शकता ह्याप्रमाणे आपल्या डाळीचं टेक्स्चर आलं पाहिजे. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये बरोबर शंभर ग्रॅम आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपली डाळ शंभर ग्रॅम आहे त्याप्रमाणे आपलं तुपाचं प्रमाणसुद्धा शंभर ग्रॅम येथे आहे. आता या तुपामध्ये मी आपण जे कापलेले ड्रायफ्रूट आहेत ते सगळे तळून घेऊया. तर मी येथे काजू, बदाम, पिस्ता हे ड्रायफ्रूट घेतलेले आणि तसेच मनुकासुद्धा. आता याचा थोडासा मीडियम असा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे तळून घेऊया आणि एका बाउलमध्ये काढून घेऊया. मनुके मी पाटून घातलेले आहेत, कारण की मनुके लगेचच फुलतात आणि त्याचा रंग चेंज होतो, त्यामुळे मनुके पाटून घातलेले आहेत. तर आता हे आपले सगळे ड्रायफ्रूट तळून झालेले आहेत, ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर येथे आपण सगळे ड्रायफ्रूट या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता त्याच तुपामध्ये आपल्याला दोन चमचे रवा घ्यायचा आहे आणि तसेच दीड चमचा बेसन घ्यायचा आहे.
आपल्या पोहे खाण्याच्या चमच्याने
त्या मेजरमध्ये आपल्याला बेसन आणि रवा हे घ्यायचं आहे. आता हे घालताना आपलं तूप एकदम जास्त गरम पण नसायला पाहिजे आणि एकदम थंड पण नको असायला पाहिजे, नाहीतर मग आपलं रवा आणि बेसन जळून जाईल. त्यासाठी थोडा वेळ गॅस बंद केला तरी चालेल आणि त्यानंतरच यामध्ये हे दोन्ही गोष्टी घालून घ्यायचे आहेत. रवा आणि बेसन यामुळे काय होतं, या हलव्याला ना टेक्स्चर एकदम भारी येतं, त्यामुळे आपण येथे रवा आणि बेसन घातलेलं आहे. आता याचा रंग हलकासर बिस्किट कलर येईपर्यंत आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. आपल्याला मूग डाळीचा हलवा करायला थोडी मेहनत जरूर आहे, पण लागताना हा हलवा टेस्टमध्ये एकदम जबरदस्त लागतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला काविळता सतत हलवत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकता जवळून आपल्या रव्याचा आणि बेसनचा कलर हा जवळजवळ बिस्किट कलरपर्यंत झालेला आहे. आता काय करायचं आहे, आपण दळलेली जी डाळ आहे ना मिक्सरमध्ये ती या मिश्रणामध्ये घालून घ्यायची आहे आणि ह्याचा रंगसुद्धा आपल्याला डार्क बिस्किट कलर होईपर्यंत मिक्स करत राहायचे आहे, म्हणजेच ढवळत राहायचं आहे सतत आपल्याला.
मेन म्हणजे टेम्परेचर कंट्रोल करणं ह्यामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजेच गॅसची फ्लेम ही पूर्ण हलवा होईपर्यंत एकदम लो असली पाहिजे. जर फ्लेम जास्त हाय असेल तर थोडा वेळ गॅस बंद केला तरी चालेल, पण आपल्याला ही पूर्ण हलवा आहे ना तो पूर्णपणे लो गॅसवरच बनवायचा आहे. तसंच काविता सतत हलवत राहायचं आहे.
मूग डाळीच्या हलव्याचा सुगंध एवढा भारी असतो ना की तो तीन चार घरापर्यंत पोचतोच आणि समजतं की हा ह्यांच्याकडे आज काहीतरी स्पेशल बनत आहे. हलवा बनवायला थोडीफार मेहनत आहेतच, सतत काविता हलवायचं आहे, पण रिझल्ट एक नंबरच आहे.
तर तुम्ही येथे बघू शकता आपल्या डाळीचा डार्क बिस्किट कलर येथे झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण जे साखरेचं पाणी करून घेतलेलं ते हळूहळू घालून घ्यायचे आहे. पाणी हे थोडे थोडे करून घालायचे आहे, नाहीतर एकदम अंगावर येईल, त्यासाठी जपूनच यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. आणि तसेच मूगडाळीचा हलवा बनवताना आपल्याला कढई ही मोठ्या साईजमध्ये घ्यायची आहे,
कारण की साखरेचं पाणी घातल्यानंतर भीती असते ते पटकन आपल्या अंगावर उडेल का,
त्याची काळजी वगैरे व्यवस्थित घ्यायची असते. त्यासाठी घेताना कढई आपल्याला मोठ्या साईजची घ्यायची आहे. तर येथे थोडे थोडे करून मी आपले जे सर्व पाणी होतं पाचशे लिटर म्हणजे अर्धा लिटरचं पाणी ते संपूर्णपणे ह्या मूगडाळीच्या हलव्यामध्ये घातलेले आहे. आता पुन्हा आपल्याला हे लो फ्लेमवर सतत ढवळत राहायचे आहे. आपला हात हा कंटिन्युअस चालूच राहिला पाहिजे. जवळपास अर्धा तास आपल्याला ह्याचप्रमाणे काविता सतत हलवत राहायचं आहे. आता हा अर्धा तास तर जरूर लागेल, पण त्यामध्ये काय होणार आहे, आपली डाळ जी आहे ती व्यवस्थित शिजली जाईल, तसंच व्यवस्थित फुलली जाईल, आपला हलवा हा एकदम सॉफ्ट होईल आणि हलव्याचं टेक्स्चरसुद्धा रवाळ येऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला हा हलवा खाताना खूप मजा येणार आहे. कित्येकदा काय होतं, काही रेसिपीमध्ये पाणी खूप कमी वापरलं जातं, त्यामुळे डाळ प्रॉपर शिजली जात नाही. त्यामुळे जवळजवळ अर्धा कप डाळीसाठी अर्धा लिटर पाणी आपल्याला येथे वापरायचं आहे.
तुम्हाला कोणाला जर दूध वापरायचं असेल तर नक्कीच तुम्ही येथे दूधसुद्धा वापरू शकता, पण येथे मी दाखवताना बिना दुधाशिवाय फक्त पाण्यावर सुद्धा हा हलवा किती छान होऊ शकतो हे मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. काविता सतत हलवत राहायचं आहे. आता इथे जवळपास दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपलं मिश्रण बऱ्यापैकी दाटसर व्हायला लागलेलं आहे, पण आपल्याला हे मिश्रण जोपर्यंत तूप सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे शेवटपर्यंत ढवळत राहायचं आहे. तर जवळपास आता येथे वीस पंचवीस मिनिटं झालेली आहेत. आपलं मिश्रण तूप जवळजवळ सोडायला लागलेलं आहे साईडने. तर आता आपण यामध्ये जे आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहे ते घालून घेऊया. आणि आता ह्या स्टेजला काय करायचं आहे, आपल्याला गॅस फास्ट करून घ्यायचा आहे आणि आपला हलवा आहे तो पटापट हलवत राहायचा आहे. हे उरलेलं जे काही असेल कसर तर ती त्यामध्ये निघून जाईल आणि आपला हलवा व्यवस्थित प्रॉपर होऊन जाईल.
वाव, खरंच खूपच यम्मी असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या हलव्याला आणि खूप छान झालेला आहे हलवा. आता आपण ही डिश मस्तपैकी सर्व करून घेऊया. आणि हां, हा हलवा बनवल्या बनवल्या लगेचच खायचा नाही आहे, तो दहा मिनटं सेट होऊन द्यायचा आहे आपल्याला व्यवस्थितपणे आणि नंतरच खायचा आहे. आपण ज्यावेळेला हा हलवा गरम गरम असताना सर्व करतो त्यावेळेला त्याच्या बाहेर बरंचसं तूप आलेलं दिसतं आपल्याला, पण जेव्हा तुम्ही दहा मिनिटांनंतर बघाल ना तर ते तूप आपोआप ह्या हलव्यामध्ये मुरलं जातं आणि हा हलवा एकदम सॉफ्ट आणि एकदम डिलिशियस होतो. त्यामुळे खाताना हा हलवा व्यवस्थित चमच्याने पुन्हा मिक्स करून घ्यावा आणि नंतरच खावा. Wow, it's so yummy. खरंच खूप छान झालेला आहे आपला हलवा आणि त्याला टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेला आहे. मस्तपैकी ड्रायफ्रूट पेरल्यावर अजूनच तो छान अट्रॅक्टिव्ह आणि स्वादिष्ट दिसत आहे. चला तर मग माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा. तर पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.